चला तर फटाफट फटाफट सगळ्यांनी जॉईन व्हाल. आपण आपल्या सेशनला सुरुवात करतोय. तर काल मी तुम्हाला सांगायचं विसरले की हे जे महत्वाचे टप्पे आहेत ते मी कुठून घेतलेले आहेत. तर आज नक्कीच आज या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी सांगेल की कुठून मी हे महत्वाचे टप्पे मुंबई महानगरपालिकेचे घेतलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या साईटवरूनच घेतले हे तुम्हाला मी सांगितलं. कशा प्रकारे घेतले जे तुम्ही स्वतः सुद्धा जाऊन बघू शकता, हे मी नक्की व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. हे सगळे टप्पे आपल्याला ऍटलीस्ट 3 पार्ट लागतील, वेळ लागतो या गोष्टीला. काल आपण काही महत्वाचे टप्पे पाहिले, ठीक आहे. एकदा फटाफट रिवाइज करूया आपण महत्वाचे टप्पे, ठीक आहे. तर बघा इथे आपण बघितलं मॅजिस्ट्रेट आणि जस्टिस ऑफ पीस यांची नियुक्ती आहे. नागरी सप्तप्रधान मंडळ ती सदस्य आयुक्त मंडळ आहे. महानगरपालिका आयुक्त आणि जस्टिस ऑफ पीस यांचं मंडळ आहे. 64 सदस्य प्रथमच 1872 ला निवडण्यात आले, म्हणजे 64 सदस्यापासून आतापर्यंत 227 सदस्यांचा प्रवास आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर आपण बघतो 64 सदस्य लोकशाही पद्धतीवर आधारित पहिली सभा झाली. 1907 ला पहिल्यांदा प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी पूर्णपणे महानगरपालिकेने स्वतःकडे घेतली. करदात्याऐवजी भाडेकरूंनाही मतदानाचा अधिकार मिळाला. अध्यक्ष हे नामधानित महापौर याप्रमाणे बदलण्यात आले, जसं की अध्यक्ष हे महापौर झाले. त्यानंतर पुढे आपण 33 मध्ये पाहिलेलं की महानगरपालिका विलीन, महानगरपालिका सुधार विश्वस्त मंडळ विलीन करण्यात आले. बेस्ट कंपनी विलीन करण्यात आली. प्रौढ मतदान पद्धत प्रथमच अस्तित्वात आली आपल्याकडे. ओके. त्यानंतर आपण बघतो की 1950 उपनगर विभाग महानगरपालिकेत विलीन करण्यात आला. जो काही मुंबई उपनगर म्हणजे मुंबई सबर्बन, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या सगळ्यांचाच तुम्हाला अभ्यास करायचा आहे मुंबई प्रदेशात. आता तुमची जी बीएमसी आहे त्या बीएमसी मध्ये तुम्हाला फक्त मुंबई शहराचा नाही तर मुंबई उपनगराचा आणि मुंबईच्या आजूबाजूच्या प्रदेशाचा देखील भौगोलिक, ऐतिहासिक, चालू घडामोडीचा पाठ सगळं बघायचंय, ठीक आहे. त्यानंतर बघा 1952 पहिल्यांदाच लोकप्रतिनिधी संस्था बनली, जिथे निवडून आलेले लोक काम करत होते. याआधी म्हणजे पोलीस आयुक्त असतील, बीपीटी असतील, अध्यक्ष असतील, कार्यकारी अभियंता असतील, इलाका विभाग, सार्वजनिक बांधकाम खाते यांचं वर्चस्व होतं मुंबईवर, मुंबई महानगरपालिकेवर. पण पहिल्यांदाच लोकप्रतिनिधी संस्था ती बनली, म्हणजे पूर्णपणे लोकांनी निवडून दिलेली संस्था बनली ती 1952 ला. सो लक्षात ठेवा, लोकप्रतिनिधी संस्था कधी बनली महानगरपालिका, तर 52 ला. 1957 ला विस्तारित उपनगरे म्हणजे जे बाजूबाजूचा प्रदेश होता उपनगरे ते सुद्धा मुंबई महानगरपालिका क्षेत्रात विलीन करण्यात आली. आणि आता आपण बघूया आपला पुढचा पाठ जिथे काल आपण थांबलो होतो. तर बघा, 1963 ला सदस्य संख्या 140 झाली. सगळ्यात पहिले सदस्य संख्या ही फक्त 64 होती. कधी, तर 1872 ला. 1872 ला ही फक्त सदस्य संख्या 64 होती. आता ही सदस्य संख्या 64 वरून 1963 ला 140 वर आली. सध्याला 227 आहे. आणि आपल्याला हा पूर्ण प्रवास बघायचा आहे, कशा प्रकारे कोणत्या कोणत्या वर्षी सदस्य संख्या वाढत गेली मुंबई महानगरपालिकेची, सगळं बघायचंय. सो 1872 ला 64, 1963 ला 140, त्यानंतर सदस्य संख्या इथे वाढलेली दिसते तुम्हाला. पुढे 1968 मध्ये पहिली निवडणूक घेण्यात आली. ओके, एकदम तत्वानुसार पहिली निवडणूक मुंबई महानगरपालिकेची पार पडली 1968 ला. ठीक आहे, लक्षात ठेवा. 1972 ला खूप महत्वाचा आहे हे वर्ष, किंवा तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने मी याला 3 स्टार 5 स्टार जे काही तुम्ही म्हणाल ते देऊन ठेवते. जर परीक्षेला प्रश्न आला तर तुम्ही मला सगळेजण thank म्हणाल. खूप महत्वाचा पॉइंट आहे की कोणत्या वर्षी मुंबई महानगरपालिकेने तिची अधिकृत भाषा म्हणून मराठीची निवड केली किंवा राजभाषा म्हणून मान्यता दिली. ओके, इथे दिनांक सुद्धा मेन्शन आहे, 30 मार्च 1972 ला हे फिक्स झालं किंवा हा ठराव पारित झाला की मुंबई महानगरपालिकेच्या कामाची अधिकृत भाषा ही मराठी असेल. कधी ठरलं? 1972 ला. लक्षात ठेवा, वर्ष लक्षात ठेवा की कोणत्या वर्षी मराठी भाषेला मुंबई महानगरपालिकेची अधिकृत भाषा बनवण्यात आली. तर 1972च्या आधीपर्यंत कोणती भाषा होती? तर इंग्रजी भाषा होती, इंग्रजी.
मुंबई महानगरपालिकेचं कामकाज इंग्रजी भाषेत चालत होतं, जे की 1972 ला बदललं मराठीमध्ये, तर आता मराठीमध्ये आहे. त्यानंतर 1983 महानगरपालिकेचे शताब्दी वर्ष साजरा करण्यात आलं. का? कारण की बघा इथे 1882 याची स्थापना आहे खरं तर, लॉर्ड रिपन होतं त्यावेळेला, आणि मग तिची स्थापना होऊन इथे 100 वर्ष पूर्ण झाले. ओके, बघू शकता 100 वर्ष कधी? 1993 ला, सॉरी 1973 ला. ठीक आहे, म्हणजे हा स्थापना त्याची 72चीच आहे आणि प्रॉपरली आपण बघतो 1973 ला शताब्दी वर्ष त्यांनी साजरा केलं. त्यानंतर पुढे 1982, 1988चा कायदा आहे, कायदा नंतरचा आहे, ठीक आहे, स्थापनेनंतरचा कायदा आहे. हो ठीक आहे, चला तर इथे समजून घ्या. त्यानंतर पुढे 1976 ला अनुसूचित जातीच्या नगरसेविकाकरता मतदारसंघ राखीव ठेवण्यात आले. सो अगेन वन्स अगेन हा एक महत्वाचा टप्पा. आतापर्यंत म्हणजे 1976 पर्यंत कुठेच अनुसूचित जातीचा विचार केला गेला नव्हता, कुठेच नाही. आणि इथून तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी अनुसूचित जाती जमातीतील लोकांसाठी आणि स्पेशली महिलांसाठी सुद्धा गोष्टी वर्क होताना तुम्ही बघाल. तर पहिल्यांदा अनुसूचित जातीच्या नगरसेविकांकरता मतदारसंघ राखीव कधी ठेवण्यात आले? तर 1976 ला. ओके, लक्षात ठेवा 1976 ला. Good evening, good evening, thank you so much. तर इथे तुम्ही बघू शकता अनुसूचित जातीच्या नगरसेवकांकरता पहिल्यांदाच 1976 ला विचार करण्यात आला आणि त्याच्यानंतर या गोष्टी अशाच पुढे हळूहळू हळूहळू मतदारसंघ आरक्षित ठेवणे, महिलांसाठी जागा आरक्षित ठेवणे, अशा प्रकारे गोष्टी आपण पुढे बघतच आहोत. ठीक आहे, लक्षात ठेवा शताब्दी वर्ष कधी? तर 1983, 1973 ला, 83 नाही म्हणत, 1982 ला त्या गोष्टी प्रॉपरली इम्प्लिमेंट झाल्या, स्थापना वगैरे झाली. त्यानंतर कायदा करण्यात आला, जो कायदा प्रॉपर पारित झाला 1888 ला, त्यामुळे आपण त्या कायद्याला 1888चा कायदा असं म्हणतो. ओके, तर लक्षात ठेवा ही आपल्या राज्यातली पहिली महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिका आपल्या राज्यातली पहिली महानगरपालिका आहे, आपल्या देशातली मद्रास सर्वात पहिली महानगरपालिका आहे. ओके, लक्षात ठेवा. तर या पानावरचं तुम्हाला लक्षात ठेवायचंय 1963 ला सदस्य संख्या 140 झाली, जी की 1872 ला 64 होती, तिथून आपण डायरेक्ट 140 वर जंप मारली. त्यानंतर 1972 ला आपण महानगरपालिकेने, मुंबई महानगरपालिकेने तिची भाषा मराठी भाषा म्हणून नियुक्त केली. लक्षात ठेवा, खूप जास्त महत्वाचं आहे. त्यानंतर पुढे 1882 तर महापौर पदाचा सुवर्ण महोत्सव संपन्न करण्यात आला. सो इथे 50 वर्ष झाले. ओके, महापौर पदाला म्हणजे अध्यक्ष म्हणून महापौर हे जे पद आपण बघतो काहीतरी 1931 आहे ते. ओके, 1931 आहे, त्याला 50 वर्ष पूर्ण होतात. 1931चा आपण टप्पा जो बघितला त्या टप्प्यामध्ये अध्यक्ष यांना महापौर असं म्हणण्यात आलं. हे याच्यावर प्रश्न आला होता, या 1931 वर प्रश्न आला होता की कधीपासून मुंबई महानगरपालिकेचे अध्यक्ष हे महापौर झाले अशा प्रकारे, आणि त्याला 50 वर्ष पूर्ण झाले. हा सुद्धा एक महत्वाचा टप्पा राहणार आहे. अजून एक महत्वाची बाब इथे बघा, 1982 ला 2 पॉइंट्स आहेत. पहिला पॉइंट की महापौर पदाला 50 वर्ष पूर्ण झाले आणि दुसरा पॉइंट आहे की सदस्य संख्या ही 140 वरून 170 झाली. सो कशा प्रकारे सदस्य संख्या वाढतीये बघा. 1872 ला सगळ्यात पहिले सदस्य संख्या ही 64 होती. 1963 ला सदस्य संख्या 140 झाली आणि इथे तुम्ही बघू शकता की 1982 ला सदस्य संख्या 170 झालेली आहे. सो 82 पर्यंत सदस्य संख्या 170 आहे. आपल्याला बघायचंय की 227 कशा प्रकारे सदस्य संख्या वाढते. ओके, तर इथं दोन पॉइंट्स लक्षात ठेवायचे, महापौर पदाचा सुवर्ण महोत्सव आणि सदस्य संख्या जी आहे 140 वरून 170 होते. त्यानंतर सुधार समिती, सुधार समितीचा सुद्धा सुवर्ण महोत्सव नोव्हेंबर 1983 रोजी संपन्न झाला. तर 1983च्या अधिसूचनेनुसार नगरसेवकाच्या निवृत्तीचा कालावधी 1 वर्षाने वाढवण्यात आला. ओके, लक्षात ठेवा. तर सर्वप्रथम नगरसेवकाचा कालावधी 1 वर्षाने कधी वाढवण्यात आला असा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की कधी वाढवण्यात आला प्रथम कालावधी. तर वन्स अगेन याचं उत्तर असणार 1883. तर तुम्हाला एवढं सगळं म्हणजे आता समजा एवढे आपण इयर घेतले, एवढे टप्पे घेतले, या टप्प्यातून जर तुम्हाला एकही जरी प्रश्न कव्हर होत असेल तरी वेल अँड गुड आहे. समजा 3 लेक्चर मधून एक प्रश्न कव्हर होतोय, खूप छान. ठीक आहे, तर सगळं बघा, तुम्हाला एका ना एका गोष्टीवर प्रश्न येणार म्हणजे येणारच, नो डाऊट. सो बघा इथे 1 वर्षाने कालावधी वाढवण्यात आला नगरसेवकांचा 1883 ला. 1882 ला दोन गोष्टी घडल्या. सर्वप्रथम महापौर पदाचा सुवर्ण महोत्सव आणि महानगरपालिकेची सदस्य संख्या 140 वरून 170 झाली. पुढे बघतोय आपण 1983 परत ते मगाचच आहे.
पुढे तर बघा 1984, तर 1984 पासून प्रशासकाची नियुक्ती करायला सुरुवात केली. ओके, तर बघा प्रशासकाची नियुक्ती करण्यास सुरुवात कधीपासून झाली, याचं उत्तर असणार 1984. तर 1984 पासून प्रशासकाची नियुक्ती करण्यास सुरुवात झाली, लक्षात ठेवाल. ओके, त्यानंतर पुढे 1985 प्रशासकाची नियुक्ती चालू ठेवण्यात आली. त्यासोबत जागांसाठी म्हणजे बघा 1985 लाच 170 जागांसाठी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या व त्यानंतर 10 मे 1885 पासून नवीन महानगरपालिका अस्तित्वात आली. सो इथं प्रशासकीय नियुक्ती सुद्धा चालू ठेवली आणि 170 जागांसाठी सार्वत्रिक निवडणुका सुद्धा घेण्यात आल्या. त्यासोबत नवीन महानगरपालिका सुद्धा अस्तित्वात आली. तर तुम्हाला अजून एक खूप चांगला प्रश्न इथे तयार होणार की नवीन महानगरपालिका कधी अस्तित्वात आली, तर त्याचं उत्तर असणार 1985. नवीन महानगरपालिका अस्तित्वात आली, लक्षात ठेवा. हा पॉइंट खूप जास्त महत्वाचा आहे, please point to be noted, लक्षातच ठेवा. 1985 त्यानंतर भाषा या गोष्टी खूप जास्त विचारण्यासारख्या आहेत आणि त्यामुळे लक्षात ठेवायचं. सो महानगरपालिका नवीन 1985. 1987 ला बघा वन्स अगेन महत्वाचा टप्पा आहे हा सुद्धा, ह्याला सुद्धा स्टार करा, 5 स्टार 7 स्टार. तर मुंबई अग्निशमन दलाचा शताब्दी सोहळा. ओके, तर 1987 ला म्हणजे इथं 1887 ची स्थापना म्हणू शकता, 87-86 ची स्थापना आहे मुंबई अग्निशमन दल. सो महत्वाचा आहे हे सुद्धा मुंबईसाठी. तर त्याचा शताब्दी सोहळा पार पडला, हा सुद्धा एक महत्वाचा टप्पा आहे महानगरपालिकेसाठी. ओके, पुढे बघूया आपण, हे पण महत्वाचं आहे. स्पेशली आपण झेडपीचा विचार करतो तर झेडपी मध्ये तर असे प्रश्न विचारले जातात, सो महानगरपालिकेमध्ये सुद्धा विचारले जाण्याचे चान्सेस हाय आहेत. तर 1989 ला काय झालं बघा, स्थायी समिती, सुधार समिती आणि शिक्षण समिती यावरील सदस्य संख्येत 16 वरून 20 इतकी, बेस्ट समितीवरील सदस्य संख्येत 9 वरून 12 इतकी याप्रमाणे वाढ करण्यात आली.
तर बघा, समित्यांच्या सदस्यांची वाढ कधी करण्यात आली? तर 1989 नुसार 3 समित्यामध्ये किंवा 4 समित्यामध्ये स्थायी समिती जी सगळ्यात महत्वाची समिती आहे, त्यानंतर सुधार समिती, शिक्षण समिती, या सगळ्या कलम 4 मध्ये मेन्शन आहेत बरं का. या सगळ्याबद्दल जर डिटेल माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 कलम 4 बघावं लागेल. या सगळ्या बाबी त्याच्यात मेन्शन आहेत. ओके. आणि बेस्ट समितीची सुद्धा सदस्य संख्या वाढली, 12 इतकी करण्यात आली. ती पहिले इंडिव्हिज्युअल होती, तिला सुद्धा महानगरपालिकेत विलीन करण्यात आलं. ओके, ठीक आहे. पुढे बघूया आपण, राज्य शासनाने मतदानासाठी अनुसूचित केलेल्या तारखेला वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या व्यक्तींना महानगरपालिका निवडणूक यादीत नाव नोंदवण्याचा अधिकार प्राप्त झाला. तर बघा, हे वर्षच लक्षात ठेवा, याच वर्षी आपल्या घटनेत सुद्धा बदल झाला. आपल्या घटनेत 61वी घटना दुरुस्ती झाली आणि ती घटना दुरुस्ती 1989 ला झाली. आणि या घटना दुरुस्तीने असं म्हटलं की मतदानाचं वय हे 21 वरून 18 करण्यात आलं. आणि याच वेळी आपला निवडणूक आयोग सुद्धा बहुसदस्यीय झाला, 3 सदस्यांचा आपला आयोग झाला. सो लक्षात ठेवा, मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्याच वर्षी, ज्या वर्षी आपली घटना दुरुस्ती किंवा घटना दुरुस्तीचा कायदा झाला 1989 ला, त्याच वर्षी महानगरपालिकेने सुद्धा असं अधिसूचित केलं की आता तुम्ही 18 वर्ष पूर्ण असाल तर महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान करू शकता. त्यांचं सुद्धा त्या यादीत नाव नोंदवण्याचा अधिकार व्यक्तींना प्राप्त झाला. सो तुम्हाला साधा सरळ प्रश्न विचारणार की कोणत्या वर्षी 18 वर्षावरील व्यक्तींना महानगरपालिकेच्या निवडणूक यादीत नाव नोंदवण्याचा अधिकार प्राप्त झाला? 1889, जे नॉर्मली आपल्या सगळ्यांना घटनेचा अभ्यास करताना सुद्धा माहिती असतं, वाचलेलं असतं, तेच इथं लागू होतं, वेगळं काही नाही. ओके, लक्षात ठेवा एवढंच की कायद्यात मेन्शन आहे महानगरपालिकेसाठी 18 वर्ष लागू केलं या तारखेपासून. त्यानंतर 1990 बघा, कोणतीही सर्वसाधारण निवडणूक किंवा पोटनिवडणूक यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपर्यंत वयाचे 21 वर्ष पूर्ण करणाऱ्या व्यक्तीस विभागीय निवडणूक लढवण्याचा अधिकार प्राप्त झाला. सो बघा, खूप साधा आणि सरळ पॉइंट आहे. जर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवायच्या आहेत तर तुम्हाला तिथे फक्त आणि फक्त 21 वय वर्ष पूर्ण असलं पाहिजे. आपण नेहमी बघतो सरपंचासाठी किंवा सरपंच तुम्हाला बनायचंय तर किती वर्ष पूर्ण पाहिजे, 21. तर आपल्याला फक्त सरपंचाचं माहिती आहे, तसं नाहीये तुम्ही नगरसेवक सुद्धा बनू शकता 21 वयावरती. असं नाहीये की तुमचं वय 25 अजून झालं नाही म्हणून तुम्हाला तिथे सदस्यत्व किंवा तुम्ही अपात्र आहात, बिलकुल नाही. तुम्ही जर फक्त 21 वर्ष पूर्ण जरी झाला का, इथे वय वर्ष 21च एलिजिबिलिटी आहे, इथं 25 नाहीये. जसं आमदाराला 25 आहे, खासदाराला 25 आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवण्याचं पात्रता वय 21 आहे, लक्षात ठेवा. सो तुम्ही 21 वर्ष पूर्ण झाले तरी नगरसेवक बनू शकता, फक्त सरपंच नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर इथे सुद्धा तेच सांगण्यात आलेलं आहे की व्यक्ती विभागीय निवडणुका लढवण्याचा अधिकार प्राप्त झाला तो व्यक्ती निवडणुका लढवू शकतो, फक्त वयाची 21 वर्ष पूर्ण झाली असेल तरी. That's it. Okay. त्यानंतर वन्स अगेन 30% जागा अनुसूचित जातीच्या महिला उमेदवाराकरिता रोखून ठेवलेल्या जागासहित महिलांसाठी रोखून ठेवलेल्या जागा तिथे तुम्हाला मेन्शन आहेत बघा. त्यावेळेला महिलांसाठी 33% जागा होत्या, सध्याला तर 50% जागा आहेत महिलांसाठी. ओके, स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्याकडे सध्याला 50% जागा आरक्षित आहेत महिलांसाठी. ओके, तर जागांचं लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्ही हे लक्षात ठेवा की 1990 ला असं सांगण्यात आलं की तुमचे वय वर्ष फक्त 21 जरी कंप्लीट असेल तरीही तुम्ही विभागीय निवडणुका लढवू शकता, तुम्ही एलिजिबल आहात. सरळ सरळ कोणत्या वर्षी असं घोषित केलं असा प्रश्न येईल, तर वर्ष आहे 1990. ओके, चला तर मग आज एवढे टप्पे बघूया, उद्या आपले राहिलेले टप्पे बघूया. आणि आता मी तुम्हाला सगळ्यांना मुंबई महानगरपालिकेची साईट दाखवते. ओके, एक मिनिट, मी वापस व्यवस्थित जाऊन तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे ह्या गोष्टी पाहिल्या. ओके, की तुम्ही सुद्धा हे पाहू शकता. मी कुठून काढलं हे, मी सरळ सरळ मुंबई महानगरपालिकेच्या साईटवरून स्क्रीनशॉट मारून हे काढलेलं आहे. ओके, इथं दिसतंय तुम्हाला. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम असेल तर मराठीमध्ये घ्या. ठीक आहे, इथं मी सरळ सरळ मराठीमध्ये घेतलंय, इथे तुम्ही बघू शकता. एक मिनिट, बघा, ह्या तीन डॉटवर जर तुम्ही क्लिक केलं, महानगरपालिकेविषयी असं तुम्हाला येईल इकडे. ठीक आहे, हे बघा महानगरपालिके असं येईल तुम्हाला, सरळ सरळ तुम्ही इथे बघू शकता. वाटत तर मी साईडला होते. ठीक आहे, बघा इथे तिकडे तीन डॉट्स असतील, मोबाईलवर बघत असाल तर मोबाईलवर डेस्कटॉप साईट करा. ठीक आहे, तिथे डेस्कटॉप साईट करून तुम्ही अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला ओपन होईल. ज्या वेळेला तुम्ही महानगरपालिकेकरता असं क्लिक कराल, त्यानंतर याच्यावर क्लिक करा, तुम्हाला येईल आमच्या कामाची झलक, शासन, महानगर आणि विभाग कार्यालय. तर तुम्ही काय करायचं, शासनवर क्लिक करा. आता ज्या वेळेला तुम्ही शासनवर क्लिक कराल तर इथे तुम्हाला येईल उल्लेखनीय टप्पे. ओके, दिसतंय का? उल्लेखनीय टप्पे येईल. त्या उल्लेखनीय टप्प्यावर तुम्हाला करायचं आहे क्लिक. ठीक आहे, आता जर तुम्ही याच्यावर क्लिक केलं तर लगेच तुम्हाला तुमचा डाटा दिसणार आहे आणि जिथून मी तो डाटा कव्हर केलाय. बघा इथे दिसतंय वर्ष 1807, 1845, 1858, 1865, 1863, त्यानंतर 1907, 1922, 1931, 1933. काय आहे, किती सोपं आहे. सरळ सरळ तुम्ही या साईटवरून ही माहिती काढू शकता. ओके, आणि इथूनच मी सुद्धा तुम्हाला माहिती काढून शिकवतेय. कळतंय? जास्त काय पुस्तकाच्या मागे लागायची गरज नाही किंवा हा मला लेक्चरच भेटत नाही, कोण लेक्चर घेत नाही किंवा हे लेक्चर घेत आहेत ते लेक्चर घेत आहेत, तर तिथं वेळ वाया घालवायची गरज नाही. तुम्ही सरळ सरळ साईटवर जाऊन सुद्धा डाटा कलेक्ट करू शकता. ओके, चला तर मग I hope तुम्हाला कळालं असेल की मी कुठून शिकवते आणि कुठून मी डाटा घेतलेला नाही, कोणत्या पुस्तकातून वगैरे किंवा इतर किंवा मॅगझिन वगैरे मधून मी कोणताही डाटा घेतलेला नाहीये. सरळ या साईटवरून मी डाटा घेते. ठीक आहे, आणि लवकरात लवकर मी महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सुद्धा घेऊन येणार आहे. ओके, माझ्याकडे आहे PDF, पण ती खूप मोठी आहे, तिला आता खूप जास्त कॉन्ट्रास्ट करावा लागेल आणि ती सुद्धा लवकरात लवकर तुमच्या समोर घेऊन येईल. तुम्हाला त्या अर्थसंकल्पावर सुद्धा एक किंवा दोन प्रश्न येणारच. सो अशा प्रकारे आपल्याला 1 2 1 2 प्रश्न कव्हर करायचे आणि पूर्ण तुमचा सगळा डाटा एकसाथ आणायचा आहे. ठीक आहे, सो आजसाठी इथेच थांबणार आहोत, भेटणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.